नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मी मस्त इडली बनवणार आहे. खूप छान अशी मऊ आणि लुसलुशीत इडली बनवायची आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. तर आता चला करूया सुरुवात. तर बघा, मी अशा या 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत इडलीसाठी आणि ते छोटी वाटी तरी उडीद डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ आणि तांदूळ 5 तास भिजत ठेवायचे आहेत. तर इकडे बघा, छोटी वाटी घेतलेली मी, तर छोटी वाटी डाळ घेतलेली आहे. मी 2 वाटी घेतली तर तुम्ही 1 वाटी पण घेऊ शकता, कारण आम्ही थोडं जास्त बनवणार आहेत म्हणून कमीत कमी 5 ते 6 माणसांना पुरेल अशी इडली बनवणार आहे मी. तर तुम्ही नेहमी जर केलं तर साहित्य कमी करून घ्यायचं. आता आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आता तांदूळ, जो कचरा असेल तो निघून जाईल. आणि मी हा तांदूळ रेशनचा घेतलेला आहे, बासमती वगैरे नाही घेतलेला, साधा तांदूळ घेतलेला आहे मी. जो जुना तांदूळ असतो तोच घ्यायचा, नवा तांदूळ नाही घ्यायचा. तर बघा किती घाण पाणी निघालेले आहे, तर ते पाणी काढून घ्यायचे आता. आता परत मी अजून एक पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तर बघा, मी आता तांदूळ भिजत ठेवलेले आहे आता, आणि आपण 1 ते 1.5 इंच पाणी वरती ठेवलेलं आहे. आता हे साईडला ठेवायचं. आणि आता परत आपण जी डाळ घेतली उडीद डाळ, तर उडीद डाळसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायची. छान अशी चोळून घ्यायची तिला, त्याच्यावरचं जे घाण असते ती निघून जाईल. हे पण पाणी काढून घ्यायचे. डाळसुद्धा मी 2 पाण्याने धुवून घेते मस्त.
तर बघा, मी डाळ आणि तांदूळ दोघे धुवून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला कमीत कमी 5 तास त्यांना पाण्यातच भिजत ठेवायचे. त्याच्यावर आपण झाकण ठेवू. आता झाकण ठेवायचं आहे आणि आता आपण 5 तासानंतरच बघू आता. तर बघा, इकडे मी आता तांदूळ आणि डाळ 5 तास अगोदर भिजत ठेवली होती. छान भिजलेले तांदूळ आणि उडीदची डाळ. आता आपण हे पाणी आता काढून घेऊ. तर दुसऱ्या पातेल्यात मी हे पाणी आता काढून घेते. परत अजून एक पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते तांदूळ. तर तसंच आता परत उडीदची जी डाळ आपण भिजत ठेवली होती ती बघा किती छान मस्त अशी टुम्म फुगलेली आहे. आता हे सुद्धा पाणी काढून घ्यायचं आहे. अजून एक पाण्याने ते पण धुवून घेते मी स्वच्छ डाळ. तर आता आपण मिक्सरमध्ये दळून घेऊ. आता मी अगोदर तांदूळ दळून घेते आणि थोडं थोडं पाणी पण टाकायचं त्याच्यामध्ये. तर बघा, मी आता अशा प्रकारे सगळे तांदूळ दळून घेते. आता खूप छान असं बारीक झालेले मस्त. आता पूर्ण मी तांदूळ अशाच पद्धतीने दळून घेते. आणि मी त्याच्यातच पाणी वगैरे ॲड करून ठेवलेलं आहे बघा, म्हणजे पाणी आणि तांदूळ दोघी दळताना एकत्र दळायला सोपं जातं मग.
तर बघा, मी तांदूळ दळून घेतलेली आहेत. आता आपली जी राहिलेली डाळ आहे, उडीद डाळ, तर ती पण आता आपण बारीक करून घेऊ. तर थोडं पाणी टाकते मी अजून परत, कारण ही डाळ खूप चिकट असते आणि हिला पाणी जास्त लागतं. तर बघा, आता डाळसुद्धा मी या तांदूळच्या पिठामध्येच ॲड करणार आहे. तर आता डाळसुद्धा मी पूर्ण अशीच दळून घेते. तर बघा, मी अशा प्रकारे पूर्ण पीठ असं दळून घेतलेलं आहे मस्त. तांदळाचं आणि डाळीचं पीठ एकत्र करून घ्यायचं आता व्यवस्थित. तर असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवायचं आहे आणि आता परत आपल्याला 2 तास याला झाकून ठेवायचं आहे. कुणी कुणी रात्रभर पण झाकतं, पण मी फक्त 2 तास झाकणार आहे, कारण मी लगेचच बनवणार आहे 2 तासानंतर. आता आपण 2 तासानंतरच बघू. तर बघा, आता 2 तास झालेले आहेत. 2 तास मी साईडला ठेवलेलं होतं. आता त्याच्यामध्ये आपण मीठ ॲड करायचं आहे, अर्धा चम्मच मीठ. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मस्त पातळ, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असं पीठ तयार झालेलं आहे. आता छान मिक्स झालेलं आहे. आता आपण इडली भांडं ठेवू आता गॅसवरती. तर आता मी गॅस पेटवलेला आहे आणि आता आपण इथं इडली भांडं घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकायचं आहे.
आणि त्याच्यामध्ये एक अर्धी फोड घेतली मी निंबूची. तर बघा, त्या पाण्यात निंबू टाकायचं आहे. त्याचं कारण असं की हे जे भांडं असतं आपलं वाफेत, ते खाली जेवढं पाणी टाकतो आपण तेवढं ते असं काळसर पडतं, काळं पडतं, म्हणून त्याच्यात निंबूची फोड टाकायची, त्याच्यामध्ये भांडं काळं पडत नाही. तर बघा, मी अख्खी फोडच्या फोड पाणी टाकते आता. आता पाणी गरम होते तोपर्यंत आपण ज्या प्लेटा घेतल्यात इडली भांड्यातल्या ज्या प्लेटा, त्यांना तेल लावून घेऊ आता. तर आता बघा, पूर्ण प्लेटांमध्ये मी थोडं थोडं तेल टाकून घेते आणि पूर्ण तेल असं लावून घ्यायचं. म्हणजे इडली पटकन निघते, चिटकत नाही प्लेटला. तर बघू शकता तुम्ही, पाणी छान असं गरम झालेलं आहे. तर बघा, आता याच्यात आपल्याला सोडा टाकायचा आहे, खायचा जो सोडा असतो रेग्युलर तो टाकायचा आहे. तर अर्धा चम्मचला सुद्धा मी कमी घेतलेला आहे. आणि आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ज्या प्लेटा घेतल्यात इडली भांड्याच्या, त्या प्लेटांमध्ये आता टाकून घेऊ. आता अशा पूर्ण प्लेटांमध्ये टाकून घ्यायचं आहे. इडली भांड्याच्या प्लेटा घेतलेल्या आहेत. तर आता मी पूर्ण प्लेटा आता या प्रकारे ठेवते आता इडली भांड्यामध्ये. आता 5 मिनटं छान अशा वाफेत शिजून घ्यायचे आहेत. 5 किंवा 10 मिनटं लागतील.
तर आता इडली तयार होते तोपर्यंत आपण शेंगदाण्याची चटणी तयार करून घेऊ. तर इथं बघा, मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. अर्धा चमचला मी जास्त जिरं घेतलेलं आहे थोडं, आणि इथं एक कांडी लसणाची घेतली होती, तर ते लसूण पण टाकायचं आहे. आणि इथं 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत मी, तर त्या मिरच्या पण त्याच्यात टाकायच्या आहेत. त्यात मी 2-3 लोंग्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तर बघा, थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये नॉर्मल. आता मी परत बारीक करून घेते. तर बघा, मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहे. तर चला आता आपण बघू आपली इडली तयार झाली का बरं. तर बघा, छान अशी तयार झालेली आहे इडली. हाताला बिलकुल चिटकत नाही आहे, म्हणजे आपली इडली तयार झाली. आता आपण गॅस बंद करू. तर आता गॅस बंद केलेला आहे. आता आपण एक एक करून प्लेटा सगळ्या काढून घेऊ आता. तर आता मी सगळ्या प्लेटा अशा काढून घेते आता. तर बघा, अशा प्लेटा मी काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला थंड होऊ द्यायचे आहे 2 मिनिटं, तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊ. तर बघा, मी अगोदर याच्यात निंबू टाकलेला होता. तर बघू शकता तुम्ही, भांडं जे आपलं इडली भांडं बिलकुल काळं पडलेलं नाही आहे, एकदम पांढरं आणि शुभ्र मस्त दिसतंय आणि घासायला पण जीवावर नाही येणार आता. तर बघा, इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झालेली आहे आणि त्याच्यात आपण तेल टाकून घेऊ. तर तेल बघा छान गरम झालेलं आहे. आता कढीपत्ता टाकायचा आणि जो आपण चटणीसाठी मसाला तयार केला तो टाकायचा आहे आता. तर आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, तेलामध्ये छान तळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे छान असं ढवळत राहायचं आहे मस्त, जोपर्यंत आपली चटणी कढाईला सोडत नाही तोपर्यंत असं तेलामध्येच परतून घ्यायचं आहे.
तर बघा, आता कढईला चटणी सोडते, शेंगदाण्याची चटणी. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद पावडर टाकते मी. आता पाणी टाकायचं आहे. आपल्याला जेवढी पातळ करायची चटणी तसं पाणी टाकायचं आहे. आता थोडीशी कोथिंबीर आणि आपल्या चवीनुसार मीठ. छान असं मिक्स करून घ्यायचे आणि 2 मिनटं छान असं शिजवून घ्यायचे व्यवस्थित. आता आपल्या चटणीला उकळी येईपर्यंत आपण आता इडली काढून घेऊ आता. तर बघा, तुम्ही चम्मच घेतलेला आहे ना, आता चम्मचच्या सहाय्याने काढायची. बघा, अशा प्रकारे आता पूर्ण इडली काढून घेते मी. अशाच प्रकारे पूर्ण इडली काढून घेते. आमच्या भागात खानदेशमध्ये इडलीच म्हणतो आम्ही, काही भागात इडली म्हणतात. तर बघा, मी अशा प्रकारे आता पूर्ण काढून घेते. मस्त. खूप छान झालेले आहेत बरं का आपल्या इडल्या मस्त. तर बघा, मी अशा प्रकारे पूर्ण इडली काढून घेतलेली आहे. आता आपण चटणी बघू आता. तर बघा, आपली चटणीसुद्धा छान अशी तयार झालेली आहे मस्त. आणि मी थोडीशी पातळच केलेली आहे अशा पद्धतीची. बघा, जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. तर तर बघा, आजची रेसिपी खूप छान झालेली आहे मस्त. आपले आजच्या इडल्या खूप छान झालेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही, खूप छान झालेली आहे आजची रेसिपी, म्हणजे आजच्या इडल्या आणि शेंगदाण्याची चटणी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.